स्कॉलर्स फाउंडेशन इंडियाचा मानाचा पुरस्कार पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हस्ते तासगाव इलेक्ट्रिकलचे प्रोप्रायटर विकास महादेव खबाले यांना प्राप्त. श्री समर्थ इलेक्ट्रिकल्स तासगावचे प्रोप्रायटर विकास महादेव खबाले यांना स्कॉलर फाउंडेशन ऑफ इंडियाचा मानाचा महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. मल्लखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हस्ते पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. उद्योग क्षेत्रासह कलाक्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये सहभागी राज्य गुजरात, कर्नाटक, आसाम, केरळ, तामिळनाडू, ओडिसा, महाराष्ट्र या राज्यातील लोकांचा समावेश होता. यापूर्वी देशातील अनेक मान्यवरांना या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. श्री समर्थ इलेक्ट्रिकलच्या विकास खबाले यांना हा पुरस्कार मिळाल्यामुळे सांगली जिल्हा व तासगाव तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. श्री समर्थ इलेक्ट्रिकल्स चे विकास खबाले हे गेले अनेक वर्षापासून आपल्या दर्जेदार कामासाठी ओळखले जातात. यापूर्वीही श्री समर्थ इलेक्ट्रिकल्सला व विकास खबाले यांना अनेक पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. या पुरस्काराच्या रूपाने त्यांच्या दर्जेदार कामाची त्यांना पोचपावती मिळाली आहे. बोलताना खबाले म्हणाले, जे काम करायचे ते दर्जेदार करावे असा आमच्या श्री समर्थ इलेक्ट्रिकलचा दंडक आहे. या पुरस्काराने आमच्या कामाची पोचपावती आम्हाला मिळाली आहे. स्कॉलर फाउंडेशन ऑफ इंडिया यांचे आम्ही ऋणी आहोत. मल्लखांबाचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हातून आम्हाला पुरस्कार मिळाला याचा आम्हाला अभिमान आहे. सदर कार्यक्रम पुणे येथील हॉटेल लेमन ट्री या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन सुनील बेळगावी यांनी केले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रीष्मा जाधव यांनी केले. निवेदकांचे नाव रत्न देहलवेकर यांनी निवेदन केले, तर आभार उज्ज्वला शिलिमकर यांनी मानले. विशेष प्रतिनिधी, तासगाव.